अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. पितृपक्ष सुरू झालेला आहे आणि ह्या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांची सेवा करायची आहे. त्याचबरोबर महिलांनी आवर्जून ह्या पितृपक्षामध्ये हे कामं नक्की करा. तर ते कोणते आहेत, कसे करायचे, पित्र तुमच्यावर खुश होतील, तुम्हाला ते आशीर्वाद देतील. हे जर कामं तुम्ही तुमच्या घरामध्ये केले तर नक्कीच तुमचा काही काही जो पिश पितृदोष असेल तो पण कमी होण्यास मदत होईल. नक्की करा. तर कसे आहेत, काय करायचे ते पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, बारा महिन्यातून हे पंधरा दिवस खूप जास्त महत्त्वाचे असतात पितरांची सेवा करण्यासाठी. बरेच जण ज्या त्यांची जी काही तिथी असते पितरांची, त्या तिथींना जेव घालतात, मग नंतर काहीच ते करत नाही. असं नाही करायचं. हे पंधरा दिवस आपले पित्र हे पृथ्वी तलावर आलेले राहतात आणि ते कुठे ना कुठे आपल्या बघत असतात आपण काय करतो त्यांच्यासाठी. त्याच्यामुळे आपण त्यांच्यासाठी आपण त्यांच्या म्हणजे त्यांच्याकडून आपण काही मागायचं नसतं, आपण त्यांच्यासाठी आपण काहीतरी करायचं असतं. त्याच्यामुळं आपल्याला जे काय होईल हे पंधरा दिवसात ते करायचं आहे. उपाय म्हणा, सेवा म्हणा, जे काय होईल ते करायचं आहे. ते जेणेकरून त्यांचा जिथे कुठे जे आत्मा त्यांचा सा शांत नसेल तो शांत होईल, त्यांना पुढे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना गती मिळेल आणि मग नंतर आपल्याला ते परेशान करणार नाहीत आणि त्यांचा आशीर्वाद भरभरून आपल्याला मिळेल. तर काय करायचं, घरातल्या महिलांची ही जबाबदारी असते खास करून. बघा, आपल्या ज्या महि आपण जे महिला असतो ना, त्यांना सासरचे पित्र असतात, माहेरचे सुद्धा पित्र त्यांना असतात. त्याच्यामुळे त्यांची जी काही जबाबदारी असते ती अजून वाढलेली असते. जर तुम्हाला तुमच्या माहेरचं बघा, माहेरचं एखाद्या महिलांना भाऊ नसेल आणि सगळी जबाबदारी त्यांची त्यांच्या आईवडिलांची त्या महिलेवर असेल आणि तिला त्या पित्रांची जी काही सेवा आहे किंवा जे काही पित्रांची जी काही पित्र जेव घालण्याची जे काही काम आहे ते सगळे त्या महिलांना करावे लागतात, म्हणजे त्या मुलींना करावे लागतात. तर हे सगळे तिनं जबाबदारीनं पार पाडायचे. जे काही त्यांची इस्टेट असते ती आपण घेतो, आपण ती यूज करतो, तिचा वापर आपण करतो. त्याचे दोष कुठे आपल्याला लागतात आणि लागू नये त्याच्यामुळे आपल्याला त्यांची जे काही पित्र आहेत ते पित्र घालायचे असतात, त्या पित्रांची सेवा करायची असते. वेळोवेळी त्यांची आठवण काढून त्यांची आपण जे काही त्यांचं मानसन्मान आहे, जे काही त्यांचं आपण करतो ते सगळं आपल्याला करायचं असतं. त्याच्यामुळे महिलांना माहेरचे सुद्धा पित्र असतात आणि सासरचे सुद्धा पित्र असतात. त्याच्यामुळे महिलांची ही जबाबदारी असते की आपण जितकं होईल तितकं पित्रांसाठी करायचं आहे. तर ह्या पंधरा दिवसात तुम्हाला हे कामं आवर्जून करायचे आहेत. पहिलं म्हणजे सकाळी उठल्या उठल्या आंघोळ न करता तुम्हाला पितृस्तुती, बाह्यशांती सूक्त हे सगळं तुम्हाला वाचायचं आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे.
सगळ्यात अगोदर ही सेवा करायची, त्याच्यानंतर आंघोळ करायची, देवपूजा करायची, नित्यसेवा काय जी असेल ती करून घ्यायची. त्याचबरोबर घरामध्ये तुम्ही आता ह्या पितृप म्हणजे याच्या अगोदर जर नाही केलं तर आतापासून नक्कीच सुरुवात करा. खूप खूप फरक पडतो. म्हणजे पितरांसाठीच नाही, आपल्या घरातले जे काही दोष असतात ते निघून जातात, घरातले अन्नदोष निघून जातात, घरातली वाईट बाधा निघून जाते, घरात किटकिट, वाद विवाद, आजार, काही संकट असतील ते सगळ्यावर मात करण्यासाठी तुम्हाला घरामध्ये पंचमहायज्ञ करायचा आहे. खूप जास्त प्रभावी आणि खूप जास्त महत्त्वाचा हा आहे. याच्या अगोदर नसेल केला तर ह्या पितृपक्षापासून तुम्ही नक्कीच सुरुवात करा. खूप बघा तुम्हाला खूप तुम्हाला स्वतःच जाणवेल की आपल्याला किती याचा फरक पडतोय तो. तर काय करायचं आहे आपल्याला सकाळी तुमची आता नित्यसेवा झाली, आंघोळ झाली, देवपूजा झाली, सगळं झालं. त्याचबरोबर तुम्हाला अगोदर तुम्ही गॅसपाशी जर गेलात तर गॅस लावायच्या अगोदर किंवा चूल पेटवायच्या अगोदर तुम्ही एक छोटासा कागद घ्यायचा, त्याच्यावर शुद्ध गाईचं तूप टाकायचं आणि ते जाळून द्यायचा. म्हणजे हा जो यज्ञ आहे हा अग्नियज्ञ आपण म्हणतो, म्हणजे हे म्हणतो तो करायचा. हे पाच यज्ञ असतात. अग्नियज्ञ, त्याच्यानंतर मुंग्यांना साखर टाकायची. जिथे कुठे आपल्या घरापाशी कुठे ना कुठे मुंग्या असतातच, जिथे जिथे मुंग्या असतात तिथे थोडीशी चिमूटभर साखर घ्यायची, तिथे ती मुंग्यापाशी टाकून द्यायची. आपल्या घरामध्ये काही दोष असेल, पितृदोष असेल, बघा खूप जणांच्या घरामध्ये कठोर तर कठोर पितृदोष असतो, मग त्या त्या लोकांना काहीच सुधरत नाही, काहीच. आणि त्या लोकांनी जर मुंग्याला साखर जर टाकली ना, मुंग्या साखर खात नाही. आपल्या घरामध्ये काही दोष जर असेल तर मुंग्या साखर खात नाही, साखरेला ओलांडून जातात पण त्यामुळे साखर खात नाही. तुम्ही साखर टाकून बघा, बघा तुम्हाला काही त्रास जर असेल आणि तुमच्या घरामध्ये काही दोष जर असतील तर मुंग्या तुमची साखर खाणार नाही. तर ती साखर आपल्याला मुंग्याला टाकायची आहे, रोज चिमूटभर साखर मुंग्यांना टाकायची आहे. त्याच्यानंतर हा दुसरा यज्ञ झाला. त्याच्यानंतर घरामध्ये कोणीही लहान मुलगा येऊ, मोठा माणूस येऊ किंवा कोणते पाहुणे येऊ, कोणी येऊ, त्या आल्यावर त्यांना चहा पाणी, त्याच्यानंतर मुलं असतील तर त्यांना बिस्किट, चॉकलेट काही द्यायचं. म्हणजे रिकाम्या हाताने किंवा तसं पाठवायचं नाही, त्यांना काही ना काहीतरी खायला द्यायचं. त्याच्यानंतर बारा साडेबाराच्या दरम्यान जर घरी कोणी आलं तर त्यांना जमलंच तर जेवू घाला तुम्ही. हा मनुष्ययज्ञ झाला, हा तिसरा यज्ञ झाला. त्याच्यानंतर आता पितृपक्ष सुरू आहे. पितरांचे आपण पितरांना जेव घालणारच आहोत, पण त्याचबरोबर तुम्हाला रोज न चुकता जेव्हा आता बारा साडेबाराच्या दरम्यान जर तुम्ही असता, तुम्ही घरी जर राहत असाल तर बारा साडेबाराच्या दरम्यान हे काम करा. नाही जर तुम्हाला समजा बाहेर कुठे जा जायचं असेल, जी तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही सकाळी जेव्हा तुम्ही स्वयंपाक केलेला आहे, छोटीशी एक पोळी करायची, त्याच्यावर जे काही तुम्ही स्वयं भाजी केलेली आहे ती भाजी ठेवायची आणि ती टेरेसवर किंवा जिथे पक्षी येतात तिथे ते ठेवून द्यायचं. हा पितृयज्ञ झाला, म्हणजे आपण पितरांना जेवू घालतो, तर हा पितृयज्ञ झाला. तिथे ठेवून द्यायची ती, कोणताही पक्षी जरी आला आणि खाऊन गेला तरीही चांगलं आहे.
आणि कावळ्यानं जर खाल्लं तर अजून चांगलं, त्याच्यामुळं ती वरती ठेवून द्यायचा. हा पितृयज्ञ झाला. त्याच्यानंतर गाईला, आता गाय तुमच्याकडे असेल तर गाईला घास द्या. तर हे असे पाच यज्ञ तुम्हाला रोज करायचे आहेत. महिलांनी आवर्जून करा, न चुकता करा. घरच्या घरी आहेत, कुठे जायची गरज नाही, काहीच करायची गरज नाही. कामात घरचे कामं करता करता पण आपण हे करू शकतो. खूप जास्त याने फरक पडतो, तर नक्की तुम्ही हे काम करा. त्याच्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यायचं, न चुकता सूर्या सूर्याला अर्घ्य द्यायचं. रोज पण करू शकता, पण नाही होत तर पितृपक्षात कमीत कमी नक्की करा. तर काय करायचं, पाणी घ्यायचं, एक लोट्यामध्ये पाणी घ्यायचं, जो देवाचा तांब्या असतो त्याच्यात त्याच्यात काळे तीळ टाकायचे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं. अर असा सूर्याला अर्घ्य द्यायचा. गॅलरीतून खाली जर देत असला, समजा खाली पाणी पडते, आपण गॅलरीतून उभा आहोत आणि खाली ते पाणी ओलांडण्यात जातं, असं करायचं नाही. टेरेसवर गेला तर गच्चीवर पडलं तर काही हरकत नाही, पण खाली जमिनीवर पडू देऊ नका, जेणेकरून कोणाच्या ओलांडण्यात येईल. खाली बकेट ठेवा, नंतर अर्घ्य द्या. अर्घ्य दिल्यानंतर ते पाणी कुठे झाडामध्ये तुळस सोडून कोणत्याही झाडाला टाकून देऊ शकता. हे पण तुम्ही नक्कीच करू शकता. तर हे काही जे कामं आहेत अतिशय महत्त्वाचे आहेत आणि खूप जास्त गुणकारी आहेत. तुमच्या पितरांचे काही दोष असतील ते सुद्धा कमी होण्यास तुम्हाला खूप जास्त मदत होईल, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या परमपूज्य गुरुमाऊलींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ.